पलूस तालुक्यातील धनगावच्या हनुमान विकास सोसायटीवर भाजप राष्ट्रवादीचा झेंडा फडकत आहे. पलूस तालुक्यातील धनगाव येथील जय हनुमान विकास सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी पुरस्कृत जय हनुमान शेतकरी विकास पॅनलने 11पैकी 11 जागा जिंकून विरोधी शेतकरी विकास पॅनलचा धुव्वा उडवला. विजयी उमेदवार पुढील प्रमाणे: शामराव पाटील, संभाजी भोसले, मधुकर पाटील, सुरेश साळुंखे, सचिन साळुंखे, संभाजी यादव, विनायक साळुंखे, संजय रोकडे, कृष्णदेव तावदर, सौ निर्मला मोहिते, सौ सुशीला कदम आदींनी विजय प्राप्त केला. यापूर्वी महादेव जवंजाळे, दीपक मोटकट्टे हे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. पलूस तालुका भाजपचे उपाध्यक्ष दीपक भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रवक्ता शरद साळुंखे आदींनी नेतृत्व केले. निवडणूक निकालानंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी केली.
लाड, शरदभाऊ लाड आणि संग्रामभाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी लढवलेली निवडणुकीत आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत निष्ठेनं काम करून हा विजय प्राप्त केलेला आहे आणि या विजयाचं खरं श्रेय जातं सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्व कार्यकर्त्यांना. तर आजपासून या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या विकासात.